नाना, <clears throat> अं, मला सांगा, आजकाल जी मुलं आहेत ते अ, शाळा करतात, वेगवेगळे क्लासेस करतात, शिकायला लागलेत, पण जर त्यांना टाइम भेटला तर ते बाहेर जाऊन खेळण्यापेक्षा फोन खूप वापरतायत.
हं. हं.
तर तुम्ही तुमच्या काळात जेव्हा तुम्हाला वेळ मिळायचा मध्ये, तेव्हा तुम्ही काय गोष्टी करायच्या किंवा कुठे कुठे जायचा, कोणते गेम खेळ खेळायचे?
आता तुला खरं सांगायचं म्हणलं ते ह्या आताच्या पोरवाला कोणचंच बुद्ध्या नाही आणि आताचे पोरं मायबापाच्या ऐकून येत नाहीत आणि हे ऐकत बी नाहीत आणि मायबापाचा त्रास केल्याशी सोडित नाहीत.
हम्म. गप ना बाबा. हम्म.
पण ह्यांची पत्न ह्यांनाच भोगावे लागतील. आम्हाला लहानपणी मायबाप बदाबद बडवीत होते. गुरुजी वरी टांगून हातकडी हाडकडीला खोगरमिठी घालून मारित होते, नाहीतर पायातून हात घालायचे आणि ढोपरावर हाणायचे, असे गुरुजी होते. तरी आमची चौथी ह्यांना मॅट्रिकला ऐकत नाही, ह्यांना अजून एक पाव पाव माहीत नाही, ह्यांना वजाबाकी माहिती नाही, ह्यांना बेरीज माहीत नाही. ते आणलंय टिंग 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 असलं त्या मोबाईलमध्ये हिशाब करते तरी लवकर येत नाही. मला पट्ट्याला नेसते तेराचा पाडा वाचायला, वीसचा पाडा वाचायला, सव्वीसचा पाडा वाचायला, मी चौथी सुद्धा पास नाही.
बघा.
हा, इतकं आपलं दोष काय. आणि बेरीज एका मिनिटात करतो.
खरंच सर.
हा, ती बी बी बिगर मोबाईलची तोंडी.
हम्म.
आणि एक पाव पाव माझा धडा होता आणि इंग्रजी माझी ए ई बी सी डी चालू होती चौथीला, तरी मला ढोपरावर हानीत होतं मास्तर.
हम्म.
हा, आणि चालू शाळा व्हायच्या आधी आलं तर बरं, नाही तर बाहेर उभा राहावं लागत होतं. आता इकडे मोबाईल चालवला आणि तिकडे गुरुजी खेळाले. काय खरं या काळाला ना ऐंशी हजार पगार, काय करायचं या फुकट सरकार पोसालेत माणसं. चड्डी होती आकूड, एक एक कापड वा होत्या ढोपराला ढोपराला डोसकेत वा, आंघोळ नको आणि पांढऱ्या शिपट वा, आणि मायबाप घरी तरास आणि शाळेत गेलं तरास. आणि काय खरं आहे का आमच्या जन्माचा? आता बी तरासच पोरं करायले तेवढं करून
हम्म.
काळालाय. म्हणून यांना अन्न चांगलं भेटलं नाही, ह्यांच्या नशिबात अन्न चांगलं नाही, ह्यांचं आयुष्य कमी झालं, ह्यांना कोण पुरी देत नाही, ह्यांनी असंच बोंबलावं आता. हं पुरी हुशार झाल्यात, पुरी चाबऱ्या झाल्यात, पोरं असेच बोंबलणार.
होय की.
ह्यांच्या बुद्धीत दोषकेत मेंदू बेकार झालाय.
कळालं का?
हा.
मला इटी दांडू होता आणि इटी दांडू ना आम्ही ती इटी दांडू खेळायचा, बॉल खेळ, ती चिंचकाचा ही खेळायचं बांधून बॉल काढायचा आणि ती मध्ये दगड घालायचा आणि बका बक कोणाला हाणायचे, नाही तर सूर पारून बा ह्या फाट्याहून त्या फाट्याला, पुन्हा लोण, पुन्हा हुतुतू, शी असलं होतं.
हा. हा. त्या फाट्यावर. हा.
ह्यांना का काही येत नाही.
नुसता फोन.
हं, ह्या फट्याहून त्या फट्यावर गेले की शरीर मोकळं राहायचं.
बरोबर.
हुतुतू खेळायला की बदा बद पडायची एकावर एक.
हम्म.
पुन्हा लोण खेळताना ही कला वरला माणूस खाली येऊ द्यायचा नाही, खाल्ला माणूस वरी जाऊ नाही, जिथल्या तिथं कोंड्या अशा करायच्या.
खरं. तरी नाना, अ, गावातले मुलं खेळतायत तरी वेगवेगळे खेळ, शहरात तर सगळंच बंद झालंय.
अग गावात सुद्धा तसलं झालं, त्या चौकात उताडा म्हणून उताडा नुसतं सुपाऱ्या खायला ग. हा काय नाही, चौकात उताडा म्हणून उताडा सुपाऱ्या खायला बसलाय. आणि ती पैसा कुठून हाणालेत की कुठून आणालेत की त्यांना शेतातलं काम नाही, घरातलं काम नाही, कुठं काय नाही.
चांगलं. तुम्ही <clears throat> आत्ताच्या मुलांना काय सल्ला द्याल?
आताच्या मुलाला सल्ला दिली दोन चापटा आपणच खाव्या लागतात.
तरी तुम्ही काय सल्ला द्याल की कसं वागा, म्हणजे काय सांगाल?
काय वागा सांगितलं तर ती उलट बोलते आणि काय सांगावं. आता आमचं नातू एवढूसाच आहे, ए तुम्हाला काय कळत नाही, म्हणजे आम्ही आतापर्यंत म्हातारं होई तर आम्हाला कळालंच नाही काही, काय धंदा करावा.
<laughs>
आणि म्हातारी म्हणते लेकराला का खवळता हो तुम्ही लेकरा, मग म्हातारीनं तर जमली लेकरं लाडकी केली. हम्म
हम्म.
हा जात होते की.
तुम्ही तमाशा बघायला जायचा?
अरे आमचं तवा कड होती, हा पुल्ल्या कडाला आम्हाला बशीत होते, सिगरेट वडीत होतो तवा. आणि म लोक नटत होते, कुठले स माणसं आहेत बाबा मोठे मोठे आहेत, पण आम्ही इकडं गरीब, <laughs> पण आम्हाला मान होता तसा पहिला. छत्री कशाला का तिथे छत्री उगं काय तर म्हणते तर लोक या बदनाम करायला आगाव आहेत. ही ही लोक कशी आहेत, आगाव धंद्याचे आहेत, म्हणजे कुणाला बी गुळ कसा लावावा, चांगल्या माणसाला गुळ लावायची लोक ती, ही शहाणे नाहीत. हा मग तसले लोक आहेत आताच्या काळात. चांगलं वाग आलं ए तसले आता कपडे फाटके लिहिले, काय तुला देईन पटली, कपडे फाटके चांगले लिहिले, काय बाबा कुठला झाडूदार आला, मग वागायचं कसं?
<laughs> खरंच तर. बर नाना, thank you so much, तुम्ही खूप गोष्टी सांगितल्या आम्हाला.
असं आहे.
तर एकदा म्हणा, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओमध्ये कमेंट करा.